नवमेघानी आक्रमिले, नवमेघानी आक्रमिले.
नमस्कार प्रेक्षक हो, श्रावणधारा या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. वर्षाकाठी एकदा येणारा हा श्रावण मास, सृष्टीचं रूप पालटवून टाकणारा, ऊन पावसाचा खेळ करणारा, भावा बहिणीच्या प्रेमाचं एक शाश्वत आणि आश्वासक नातं. बालवयापासनं एकत्र वाढलेले आणि घडलेले हे भाऊ बहीण आपलं हे नातं अत्यंत हळुवारपणे जपतात. क्वचित कधीतरी भावाचं बहिणीच्या पाठीमागे वडिलांसारखं खंबीरपणे उभं राहणं आणि बहिणीनी कधीतरी भावावर आईची माया पांघरणं हेच या नात्याचं खरं वैशिष्ट्य.
भले असू दे दोघांमध्ये रुसवे फुगवे कितीही ते,
परी एका त्या कोशामधुनी उपजलेले नाते ते.
भले असू दे शैशवातले कितीक क्षण ते कलहाचे,
समान बंधन दोघांनाही मातेच्या त्या नाळेचे.
जरी असू दे स्वभाव आपुले भिन्न भिन्न दो टोकांचे,
मायेचा तो पाश असा जो मुळी न तुटतो तुटता रे.
असेच बंधन अशीच माया बंधुत्वाची ओळख रे.
राखी ही तर प्रतीक असे त्या शाश्वत सुंदर नात्याचे.
पंडित वसंतराव गाडगीळ सांगतायत राखी पौर्णिमेचं महत्त्व.
रक्षाबंधन व्रतम यत्र भगिनी मैत्ररक्षकम असं ज्याची महती सांगितले ते रक्षाबंधनाचं वर्षातलं सगळ्या बहिणींनी आपल्या भावांना हातात रक्षा बांधून माझं रक्षण सदैव कर, भगिनी प्रेम जे आहे, बंधुप्रेम आहे ते वज्रासारखं घट्ट करणारं रक्षाबंधन व्रत आज सेतू हिमाचल, आज द्वारका गंगासागर उभ्या आडव्या भारतात, केवळ भारतात नाही भारताबाहेरसुद्धा जिथं जिथं भारतीय भगिनी आणि बंधू आहेत त्यांनी भावाच्या हातात भगिनींनी रक्षा बांधून त्याला ओवाळून त्याला तू माझं भगिनीचं नातं जे आहे ते प्रेम आहे ते कधीही तू विसरू नये असं सांगणारं जे व्रत आहे ते रक्षाबंधनाचं भाऊ बहिणीमधलं भाऊबीज जशी दिवाळीतली महत्त्वाची आहे तसंच रक्षाबंधन व्रत प्रत्येक भगिनीनी भावाच्या हातात रक्षा बांधून आपलं भगिनी बंधुत्वाचं नातं आहे ते अजरामर करणारा अतिशय गोड सण श्रावण महिन्यातला सगळ्यातला आज रक्षाबंधनाचा आहे.
पाहूया नारळी पौर्णिमेचं पारंपरिक महत्त्व.
संपूर्ण वर्षातील अतिशय महत्त्वाची सागर पूजन करणारी जी पौर्णिमा आहे, तेव्हा भारत वेढलेला आहे पूर्व, पश्चिम आणि दक्षिणेला सागराने. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे, असं दररोज प्रातस्मरणात आपण जे सांगतो ना, त्यात पूर्व, पश्चिम आणि दक्षिण सागराने समुद्र हे ज्या लक्ष्मीचं वस्त्र आहे, साडी आहे ती, त्यांनी वेढलेली ही जी आमची माता आहे पृथ्वी माता, तिचा वर्षातला त्या सागराला, त्या लक्ष्मीला नारळ अर्पण करून साजरी करायची पौर्णिमा ती श्रावण पौर्णिमा. तेव्हा ही वर्षातली अतिशय कृषी पूजनाचं जसं महत्त्व आपण सांगितलं नागपंचमीला, तसं सागरपूजनाचं, सागर लक्ष्मी पूजनाचं नारळी पौर्णिमेचं व्रत आजच्या दिवशी जगाच्या पाठीवर अन्यत्र कुठेही तिचं पूजन होत नाही, पण या सागर लक्ष्मी पूजनाची श्रावण पौर्णिमा ही आपल्या वर्षातल्या बारा पौर्णिमापैकी नारळी पौर्णिमा, श्री पौर्णिमा या नावाने प्रसिद्ध आहे. आणि आपलं स्वतंत्र भारताचं शासन हाच दिवस संस्कृत दिनोत्सव म्हणून जगात सगळीकडे साजरं करते. अशी महत्त्वाची आपण श्रावण पौर्णिमा आहे ती वरद लक्ष्मी आपल्याला वर देणाऱ्या लक्ष्मीपूजनाची संध्याकाळी नारळ अर्पण करा आणि जे सागर तीरी राहत नाहीत त्यांनी वरद लक्ष्मी पूजन करा. आणि ही नारळी पौर्णिमा अतिशय बारा पौर्णिमातली महत्त्व पौर्णिमा म्हणून आपण साजरी करूया.